सागरातील मंथन होते समतेच्या भावनात चंदन भीमात होते संकल्प या मनाचा क्रांती करून गेला निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला दिपविले कै कज्ञानी माझ्या धुरंधराने इतिहास केला माझ्या युगंधराने ती आस नाही केली श्रीमंतीचा धनाची धुलवीली बाग ऐसी येथे परिश्रमाची दुखाला झेलणारा काळाला छेदणारा गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला भीमराव माणसाला माणूस